नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज नाश्त्याला मॅगी बनवायची तयारी आहे. लवकर सकाळी जातात ना मळ्याला, म्हटलं चला आज मॅगीच बनवा, बरेच दिवस झालं बनवलंच नाहीये. तर मॅगी करताना बघा, जे आपले मॅगीचे तुकडे असतात ते हाय असं मी कधीच घालत नाही, थोडंसं बारीक बारीक करून घेते जेणेकरून खाताना जास्तीचा त्रास होत नाही. तर बघा मॅगी खाताना ना अजिबात खाता येत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीनं ना मॅगी करून घेते. परला काही इतकं आवडत नाही, पण बाकीचे सगळे अगदी आवडीने खातोय. चला म्हटलं तोंडाला पण काही चव येत नाही, त्यामुळं मॅगीच करूया. आणि एका बाजूला गहू पण दळायला टाकले, ज्वारीचं दळण टाकलं होतं, गहू दळायचं राहिलं होतं. आणि लाईट इतकं कमी जास्त होते ना सकाळ संध्याकाळ, लाईट जास्तीच नाहीच आता सध्याला बोललं तर. तर एकच डब्बा दळला, बाकीचं म्हटलं चला उद्याच दळून घेऊया. आणि आपलं साधं गहू खपली गहू मिक्स असं दळते.
मी बाहेर आले तर जायजो अक्षरशः वरडायला लागले, काय आले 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 आले. तर चार वाजलेत ना, सकाळपासून ब्लॉग जास्ती घेतला नाही, आजारी होते, थोडंसं घसा पण बसला होता आणि अगदी भरपूर असं खवखवत होता, त्यामुळे नकोच आज काय व्हिडिओ घ्यायला सकाळचं. आणि आता थोडंसं बरं वाटतंय. आणि माझ्या दोन्ही जावा मला बोलायला आलेले आहेत, तर एक सुट्टीवर आलेले जावं आहे तुम्हाला माहिती आहे, आणि त्या अशा तशाच जावा इथं त्या दोघी पण आल्या आणि भारी वाटलं एकदम. तास दोन तास झालं इकड तिकडच्या गप्पा, आणि त्यामुळे थोडंसं माइंड फ्रेश झालं असं म्हणायला काही हरकत नाही. थोडंसं आजाराकडनं दुर्लक्ष होऊन जाते. तर म्हणलं आता चला गंगू संगूला ना वैरण टाकावी, कारण की आतमध्ये सगळ्यांची गप्पा टप्पा तर चालेल, त्या नादामध्ये ना आपल्या शेळ्यांचं ना नुकसान व्हायला नको, बरोबर टायमिंगला आपलं त्यांना द्यायला पाहिजे खायला. तर चला त्यांना खायला देऊ आधी. आले थांब. तर आपल्या मळ्यातलंच कडवळ आहे आणि असं ना नाजूक नाजूकच कडवळ आहे, आणि असंच शेळ्यांना अगदी नाजूक खातात. मोठं जर असेल तर इतकं नासाडी करतात ना खूप. आणि सकाळ वातावरण असं वाटतं तर पाऊसच पडते काय. हे बघा अगदी स्वच्छ सूर्य आणि ऊन पडलंय. आले का बाई, औषध मारलेले हे बघा, गवत सगळं जळायला लागले, थोडक्यात सगळं जळलंयच आता गवत हे बघा, कारण की खुरपता इथलं अजिबात येईना त्यामुळं. आले आले दम, चलो तू रस्त्यात ना सरक सरक रस्त्यात ना, तर येऊ दे ग बाई मला. ए ए ए इकडे बघा सगळे ठिकी बिकी सगळे वडून घेतले. तर थांब थांब, हं, हे तुला धर, खाशील की बाई, काय तर काम लावशील आम्हाला. आणि त्यांना पाणी ठेवायचंय, पाणी घाण केलेलं पाणी पियत नाही त्या. थांब, पाणी बदलूया का तुमचं?
आणि बरेच जण विचारतात की सगळ्या शेळ्या दिसते, जसं की बघा जाईजुई दिसते, परत गंगू संगू दिसते आणि बोलताना पण थोडासा दम लागतोच लागतो. आणि आपला नंदी काय दिसत नाही, तर शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण ना शेळी पालन आपण सुरू केले. आणि शेळी पालन म्हणजे नुसतं शेळ्यात पाळत गेलो तर मग आपल्याला कसं काय परवडणार. जसं की बघा अडीनडीला असं एक म्हण आहे बघा, दारात शेळ्या किंवा जनावरं असावं, जेणेकरून कसं काय सांगते तुम्हाला, एखाद्या वेळेस नड आड आली, अचानक आली तर बघा जसं की शेळी असो किंवा बोकड असो किंवा हे पाटरू बोलतात ह्याला छोट्या पिल्लांना, जसं की पाटरू असो, तर मग हे, हे काय करतो आपण ह्यांना बाजारात किंवा गावभागामध्ये बघा एक छोटं शेळी पालन व्यवसाय म्हणून मग काय करतात असं विकतात, जसं की सहा हजार येऊ, दहा हजार येऊ, अकरा बारा किती पण जशी शेळीची किंमत असेल तसं. हे बघायला किती तहान लागली होती, घाण होती ना पाण्यात, त्यामुळे पेत नव्हती, खाता खाताच प्यायला लागले सांगू. मग आम्ही पण ना ते बोकड विकलो. मग ते आपलं जे चारा पाण्याचं जसं की पैसा पाणी आणि आपले जोडधंदा म्हटल्यावर तुम्ही समजून घ्या. तर जसं की आता हे जसं आपल्याला म्हशीचं दूध विकता येतं, डेअरी दूध वगैरे घालतो आपण, त्याच थोडंफार परवडतं, तसं या शेळ्याचं असतं. जसं की आता मी काय करणार पुढं बघा, मला काय जास्ती शेळ्या दहा बाराच्या वरती असं शेळ्या वगैरे मला करायची नाहीत किंवा दहा करायची नाहीत, मी लय झालं अशाच दोन तीन किंवा लय झालं चार शेळ्या कर, ह्याच्यावरती मी करणार नाही, कारण की ह्याचं पण खूप झंझट असतं, खूप स्वच्छता राखावी लागते आणि जास्त शेळ्या असेल तर त्यांना ना खायला प्यायला भरपूर घालावं लागतं, कमी पडायला नको, पावसाळ्यात त्यांचं खूप आपदा होते, तसं पण व्हायला नको. त्यामुळे मी ना हे दोन तीन शेळ्या ठेवणार. भविष्यात काय करणार, ह्या दोन शेळ्या जर गाप गेला, ह्यांचीच व उत्पत्ती असं चालू झालं, ह्यांचं उत्पन्न चालू झालं त्यावेळेस मी ह्या जुन्या शेळ्या काढणार आणि ह्या नवीन करणार. मग असं आपलं चालू असतं. तर ह्याचसाठी ना शेतकऱ्यांना शेळ्याचा जोडधंदा परवडतो. आता तुम्ही म्हणचाल अश्विनी कशाला विकलेस, तर त्यांना मी काहीच करू शकत नाही. मी स्वतः ना एक दोन दिवस खूप रडले, कारण की खूप जीव लागला होता ना नंदीबरोबर, त्यामुळं या गोष्टी मी शेअर करणारच नव्हते, पण पर बऱ्याच ताईंना काही माहिती नसतं ना, म्हणून श म्हणजे अगदी छोटंसं जोड व्यवसाय म्हणतात ना शेळी पालनचं, त्याच पद्धतीचं ना जोड व्यवसाय म्हटलं तर चालेल. तर आता ह्या या शेळ्यांना बघा अगदी व्यवस्थित सांभाळायचं. आधी म्हशी वगैरे होत्या, पण त्या म्हशीमुळेच मला कमरेचा त्रास चालू झाला. कसं जसं की सांगते तुम्हाला, आपल्याकडे चार म्हशी होत्या, जिथे की बघा ही पत्रा तर म्हशीचंच आहे, शेडनेटच्या बाहेर तिथं आम्ही म्हशी बांधायचो, तर भरपूर असं ओझं असतं, तर ते शेण घाण उचलायचं टाकायचं ओझं ओझं, ते पण मला मदत करायचेच करायचे. पण आता घरात जे जनावर आहेत तुम्ही बघत जा, जास्तीचं लोड बाईवरच असतो. दोन टाईम त्याचं चारा पाणी, त्याचं शेण घाण काढायचं, भरपूर असं ओझं असतं त्या शेणाचं.
त्यामुळं आणि मी माझ्या माहेरी पण कधी काम असं कधी जनावरांचं केलेलं नव्हते किंवा शेतीचं नाही. मी अजून पण कच चूक करत नाही की मला हे काम येत नाही किंवा मी करत नाही. पण आता नशिबा ज्या गोष्टी घडायच्या ते घडतात. त्यामुळे मला कमरेचा त्रास चालू झाला. अक्षरशः असं त्रास आहे ना, भयानक त्रास आहे. तर त्यामुळे म्हैस तर आम्ही विकून टाकली, म्हणलं म्हशीचं तर काही होत नाही. मग ही शेळी शेळी पालन चालू केलेलं आहे. तर कसा वाटला माझा घरगुती जोड व्यवसाय शेतीबरोबर, आणि त्यामुळंच नंदीला विकला आहे. तर शेवटी म्हणतात ना, व्यवसाय आहे, व्यवसायात असं चालणारच. अश्विनी तू का असं वाईट मानून घेऊ नको आई किंवा हे सांगितले, कारण की या गोष्टीची म्हणजे जास्त सवय नाही ना, अजून पण नाही आहे. मला आठवण येते गोट्यात आले की, पण ते जगाची रीतच आहे. त्यामुळे आता आपल्याला नंदी काही दिसत नाही. <laughs> एकदम म्हणजे कसं तरी वाटतं ना बघितलं बघितलं, काही हरकत नाही. चला आतमध्ये जाऊ म्हणेल. अश्विनी कुठे जाऊन बसले. तर दुपारची चार भांडी आहेत, म्हणलं ते कधी नाही ते येऊन आपल्यात बसतेत, कुठं आपल्या कामाला लागावं. तर सईपरीचे डबे वगैरे आले शाळेवरनं, तर ते सगळं एकत्र घासता येतंय. तर त्या बसल्या त्या आत, आई त्या बोलत कडी लावून घेते. हा आपला लकी आहे ना, येतो जाईजूच्या अंगावर येतो, त्याला काही कळत नाही. तो नंदी आहे ना, त्याला जाचत नव्हता, मारत होता लकीला. गंगूचं दूध पिऊन पिऊन लकी झालाय मोठा. होय लकी, मोठा झाला तू? हं? नुसता हसवा लागलाय त्या आशाताई, गालपाड दुखा लागलाय आहे. आणि आशाताई तुमचं वट पौर्णिमेचं जे कानातलं घातलं होतं ना, तुमचं कानातलं आवडलंय सगळ्यांना. कितीला घेतलं ते?
होय. हा, तीस चाळीस रुपयाच आहे.
तीस चाळीस रुपयाचा? तीस चाळीस रुपयाचं आहे. सांगोल्यातलंच घेतलं असणार आहे.
नाही, रेल्वेत मधून आपलं जाताना.
रेल्वेतलं खरेदी केली आहे.
हा, रेल्वेत येताना.
त्या त्यांचं माहेर आहे ना बडोदा आहे, तर दरवर्षी सुट्टीला जाते त्या, तिथनंच वट पौर्णिमेची खरेदी केली आहे चांगली.
रेल्वेमध्ये येते आणि ती लय भारी, एक नंबर येते, डायमंड निघतच नाही.
स्वस्त असते का हो?
एक नंबर असते, एक नंबर.
स्वस्त असते.
शंभर रुपयाला तीन जोड.
मी एकदा घेतली होती जेव्हा पुण्याहून होती, सई आमची एवढी रडत होती.
स्वस्त पण असते आणि चांगलं. शंभर रुपयाला तीन जोड असते.
अहो अहो मी काय शंभर रुपये तीन
तीन जोड घेते.
बर रेल्वेमध्ये येतात त्याला.
रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये अहो सगळं भेटतंय, पर्सवाला येतंय, सगळं घेते.
भाऊच्या साखरपुड्याला येताना सोनू किती अडीच वर्षाची होती सई, आणि तिला काय कळावं आशात आहे, अजून त्या माझ्याकडे कानात नाही, मी वापरलं नाही, माझी इच्छाच होत नाही. ही पोरगी लय रडून घेतल्या, बाबा मला कानातलं पाहिजे म्हणली, ह्यांनी घेऊन दिला नाही. उषाताई ती माणूस आता लहान आहे म्हटलं मी कशाला खरेदी करून देते, मी मला करीना. ह्या डब्यात ना त्या डब्यात तुमचं पोरग गेलं कोपऱ्याला, शेवटी कानात आणलं. मग एवढी बारकी पोरगी आपल्या बायकासारखं कानातलं घालते काय? आणि घेतले की अजून मला आठवत आहे, तुम्ही ते विषय काढला म्हणून हिचं निघालं सईचा विषय. आता घालतेस काय? हा नाही म्हणते बघा, मुंडे हालत आहे. आणि आता झालं आमच्या जाऊबा एक दोन तीन दिवस आहेत, आणि ह्या अशा त्याच्या सख्या जाऊबा आहेत, कोट्याला राहतात राजस्थानमध्ये, पण बोलतच नाही काय. हाय बाय म्हणा किंवा आमच्या ताई मावशीनं.
हाय.
झालं एक दोन तीन दिवस सुट्टी आहे, तर ते सुट्टीला असल्या की असं आमच्या ना थोडंफार गप्पा गोष्टी असं चालूच असते.
हे बी मळ्यात आलेत आता सध्या.
ह्या बी मळ्यातल्या माझ्या जाऊबा आहेत आणि ह्या पण आले. तर आज दिवसभर ना आमचं असं चाललंय दिवस, मजा येते गावातल्या गावात, मस्त वाटतंय ना.
हा टाइम गेला कसं माहिती नाही.
कळालं नाही. सगळ्यात जास्त हसवल्या आमच्या आशाताई आणि आशाताई सगळ्यांना असं आवडते ते जरा thank you thank you म्हणा.
Thank you बोलल्याबद्दल.
हा, प्या वतलंय वतलंय प्या. सपारी कुठे गेले? चला तर चहा ठेवलाय, आमच्या सगळ्यांचं झालंय. ह्या ताई राहिल्या होत्या आणि गप्पा गोष्टी चालल्या त्या. तर नुसती चेष्टा मस्करी चालली होती आणि सईपरी पण घरी आलो त्यांना त्यांचंही चहा दूध वगैरे झालं, त्यांनाही जरा थोडंसं फ्रेश झालं की नाही छान वाटतंय. तरी तर आमच्या गप्पा गोष्टी जसं की बघा खिडकीची जाळी मच्छरसाठी लावलेली आहे, तेरा वर्ष झाले, अगदी चांगली होती, पण आपली मनू आणि छोटे छोटे घरी आपल्या कोणतरी आले ना लेकरं तर असं वडतात, त्यामुळे जाळी खराबच झाले. थोडीशी चेष्टा मस्करी आमची इथं चालू आहे. तर अशी जाळी बसवायची आहे, तर सध्या जाळी का मला मिळेना, पण मी यांच्या पाठीमागे लागले. आता पावसाळा आलाय ना, खिडकीला जाळी बसवणं खरंच खूप गरजेचं आहे. तर ह्या जाऊबाई ना पहिल्यांदाच माझ्या घरी आलो त्या व्हिडिओ तर बघतातच नेहमी, पण सगळं जे काही त्यांचं आजूबाजूचं परिसर आहे ना अगदी ओळखीचं वाटत होतं. तर हे झाड ते झाड कुठं हे दाखवा अश्विनी, आणि पूर्ण माझं अंगण घर त्यांनी कधीच बघितलेलं नव्हतं. म्हटलं चला पूर्ण घरदार आपल्या दाखवावं, अगदी आवडीनं त्याही बघत होत्या. बाहेरच होतो ना त्यामुळे संगू गंगूचं आरडणं ओरडणं इतकं चालू होतं ना, तर आधी त्यांना खायला दिलं म्हणजे ते अगदी शांत बसल्या. आणि सगळ्या जावा गार्डनमध्ये आलो. पावसाळा म्हटलं की बी बियाणे वेगवेगळे उगवतात आणि मला तुला असं आम्ही रोपं देत असतो, जसं की झेंडूचा असो किंवा कुठलं फळा फुलांचा असो. पण शक्यतो ह्या वर्षी मी पावसाळ्यात कसलीच नवीन झाडं लावणार नाही आणि लावली सुद्धा नाही. आता बरं वाटतं ह्या चार महिन्यामध्ये, पण उन्हाळ्यामध्ये खूप त्रासदायक ठरतं. पाणी द्या त्यांना, मोठं करा, आणि उन्हाळ्यामध्ये उबदार येत नाहीत. हाही चार झाडं ना अगदी मी व्यवस्थित सांभाळणार आहेत, कारण की मेन मेनच आहेत फळांचे, तेच ठेवणार आहे सईपरीसाठी पण आणि आमच्यासाठी पण. आणि आमच्या जाऊबाईंना बाग आवडली, हे एक मनाला शांती आणि वातावरण पण इतकं चांगलं होतं ना आजचं, अगदी मस्त. आणि दिवस पण खूप छान गेला गप्पाच्या ओघामध्ये, वेळ आणि आजारपण म्हणजे जसं की बघा सर्दीमुळं भरपूर अशी कणकणी, डोकं, मी विसरूनच गेले की मी आजारी होते. त्यामुळे मी सकाळपासून काय व्हिडिओ वगैरे काय काढलं नव्हतं. आणि भरपूर अशी भांडे साचली होती दुपारची जेवणाचे, कारण की आम्ही नुकतं जेवण केलं होतं अडीच वाजता. त्याच वेळेस आल्या ना जाऊबाई, म्हटलं चला दररोजचं काम तर आपलं आहेच आहे, तर हाय थोडी सगळी भांडी जमा करून घेतली. जसं की बघा सईपरीचे पण डबे आले आणि चहा पाण्याचे बरं झालं म्हटलं. संध्याकाळचं थोडंसं लोड कमी होतं, पोरांचे शाळेचे डबे आले आले जर घासून घेतलं तर.
जी सकाळची भांडी होती ती सकाळची भांडी आधी लावून घेतली. आणि खरंच सगळ्या ताईना खूप मनापासून कमेंट करतात, अगदी आईंसाठी सुद्धा. आई कमेंट जेव्हा वाचतात ना तेव्हा मला लगेच येऊन बोलतात, त्यांच्याही मनाला समाधान. आमच्या आई ना त्या काळातली सातवी शिकलेली आहेत. सातवी म्हणजे आताची डी एड असेल मला तरी वाटते, डी एड. तर त्यावेळेसचं शिक्षण पण खूप चांगलं होतं. तर भांडी पण बाहेर आणलं होतं. आईंचं असं म्हणणं होते की शेळ्यांना वैरण आणखीन टाकू का, कारण की आम्ही दिसलं दिसलं वरडायला चालूच होत्यात वैरण टाक म्हणून. आणि हे मळ्यातनं आलेले होते सात वाजता, इतकं उजेड होतं बाहेर. तर चुलीची पण सोय करावं लागतं. तर यांच्याकडनं लाकूड फोडायचं काम चालू आहे. दररोजचे कपडे मी ना घडी करत होते, तर परूबाईचा सगळाच पसारा ती काढली, कारण उद्या योग दिवस आहे ना. शाळेमध्ये त्यांना ना ट्रॅक पॅन्ट आणि पांढरं टी शर्ट सांगितला होता, ते शोधण्यासाठी तिनं अख्खं दररोजचं वापरायचं कपाटच बाजूला काढली. म्हणते कशी आई, ह्या निमित्तानं ना तुझं काम हलकं होईल आणि कपाट पण चांगलं लागलं जाईल आणि आमचे कपडे <laughs> आम्हाला ना पटपट सापडतेला, असं हिचं म्हणणं होतं. तर ती बोलली आई मी तुलाही मदत करू लागते, पण हुडक. तर एका पांढऱ्या टी शर्टसाठी अख्खं कपाट बाजूला काढली ह्या पोरीनं. असं म्हणलं तासभर लागला, पण कपाट स्वच्छ झालं. तर कुठल्या तर कुठल्या कारणाने ना कुठला तरी कोपरा स्वच्छ होतो हे एक मला आज कळालं. आणि मला ती बोलल्याप्रमाणे मला मदत पण केली बरं का, बरंच ती मदत करते तशी जर ती बघायला गेली तर मला. आणि योग दिवस आहे शाळेत म्हटल्यानंतर मुलं आपलं जेवढं ऐकणार नाहीत ना तेवढं वर्ग शिक्षकांचं ऐकतात, हे एक मला नवलच वाटतं. घरात आपण किती आरडून सांगले तरी अजिबात ऐकत नाहीत. तर सईसाठी मी हेट दिलेलं आहे मॅट, <laughs> आपलं साधं सुद्धा बेडशीटचे तुकडे, तर परीला हे दिलेलं आहे. तर दोघी अगदी सूर्यनमस्कार मस्त घालतात. परी बोलली की आई मी सूर्यनमस्कार घालून दाखवू का? बाई दाखव म्हटलं पहिलं, कारण की स्टेप बाय स्टेप इतकं भारी करते ना, अगदी हलक्या अंगाने सूर्यनमस्कार परी घालते. आणि तिचा एक नंबरही आलेला गेल्या वर्षी शाळेमध्ये. तर परीचं योगासन कसं वाटलं, सूर्यनमस्कार, आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.